नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन. नागपूर ते वर्धा सिनेस्टाईल थरार. बोरी येथील दारूच्या दुकानात लुटपाट करणाऱ्या चोरट्यांना वर्धा पोलिसांनी फिल्मी अंदाजात पकडलं आणि हा थरार CCTV मध्ये कैद झाला आहे. चला जाणून घेऊया या कारवाईची सविस्तर माहिती. नागपूरमधील बोरी परिसरात 1 ऑगस्ट 2025 रोजी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी एका दारूच्या दुकानात लुटपाट केली. दुकानाचा शटर तोडून आत प्रवेश करणाऱ्या या चोरट्यांनी मोठ्या रकमेची रोकड आणि दारूच्या बाटल्या लंपास केल्या. या घटनेचा CCTV footage viral झाला आहे, ज्यामुळे पोलिसांना तपासात मोलाची मदत मिळाली. चोरट्यांनी लुटपाटीनंतर वर्धेच्या दिशेने पळ काढला. हे लक्षात येताच नागपूर आणि वर्धा पोलिसांनी संयुक्त कारवाई केली. वर्धा पोलिसांनी मस्जिद चौक परिसरात घेराबंदी करून चार दरोडेखोरांना सिनेस्टाईल पद्धतीने अटक केली. या कारवाई दरम्यान पोलिसांनी देशी बनावटीचे पिस्तूल, जिवंत काडतुसे आणि लुटीचा माल जप्त केला. वर्धा पोलिसांनी हुनो श्वान कुत्र्याचा तपास पथकच्या मदतीने अवघ्या 24 तासात ही कारवाई केली आणि लुटीचा माल जप्त केला. ही घटना नागपूरच्या दिघोरी येथील मोबाईल दुकान लुटीच्या घटनेनंतर घडली, ज्या अनेक व्यापारी आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पुढील अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.